मी 93 कळमनुरी विधानसभेतून उमेदवारी अर्ज भरला आहे. मी 5 वर्षापासून नगरपंचायत, पंचायत समिती, तहसील कार्यालय औंढा व कळमनुरी मतदारसंघात अनेक जनतेचे प्रश्न उचललेले आहेत. औंढा नागनाथ शहरातील घरकुल लाभार्थ्यांचे व तसेच त्यांना वाळू मोफत भेटण्यासाठी खूप आंदोलन केले. त्यामुळे औंढा शहरातील नागरिकांना वाळू भेटली. अवैध धंदे च्या विरोधात निवेदने दिले, ते बंद पाडले. पुन्हा शेतकऱ्यांसाठी रोही रांडूकर यांचा त्रास होता शेतकऱ्यांना, त्यांच्यासाठी आंदोलने केले. तरी कळमनुरी मतदारसंघातील लोकांनी माझी निवडणूक निशाणी ट्रम्पेट आहे, या निशाणीवर मला मतदान करून जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं ही नम्र विनंती. निवडून आल्यावर माझा सर्वात आधी ध्येय राहील की सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी आणि मतदारसंघातील अवैध व्यवसाय हे तात्काळ बंद झाले पाहिजे आणि दारू याच्यामुळं सर्वसामान्य जनतेचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. अनेक लाभार्थ्यांना, जे योग्य लाभार्थी त्यांना घरकुल आजपर्यंतही पोहोचले नाही आणि पैसे खाऊन धनदांडग्या माणसांना लोक घरकुल देत आहेत, त्यासाठी आपण प्रयत्न करणार.